भावा, हा व्हिडिओ नीट बघ, कारण माईट बी हा व्हिडिओ तुझं जीवन बदलू शकतो. असं का म्हणतोय मी? पुण्यात आला, वाईट संगत लागली आणि जीवन बर्बाद झालं, करिअर बनलं नाही. रिझन वाईट संगत. आज मी तुला सांगणार आहे, पुण्यासारख्या ठिकाणी येऊन किंवा मोठ्या सिटीमध्ये जाऊन गावाकडली पोरं कशी बिघडतात, काय रिझन काय त्याचं. ओके, जर तू पण एक ॲस्पिरंट असची असशील, तुला पण लाईफमध्ये काहीतरी बनायचं आहे, खूप मोठं काय काय करायचं आहे, आईवडिलांची स्वप्ने पूर्ण करायची आहेत, बट जर तू या गोष्टींना बळी पडला तर गॅरंटी आहे की भाई तू काहीच नाही करू शकणार. ओके, मी तुला डिमोटिवेट नाही करत, मी तुला रिअल परिस्थिती सांगतोय. अशा परिस्थितीमुळे यार मुलांचं आयुष्य बर्बाद झालं आहे. मग ती वाईट संगत नेमकी कोणती आहे, त्या वाईट संगतीपासून तू कसा लाईक स्वतःचा बचाव करू शकशील, त्या गोष्टी मी तुला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघ आणि आवडला तर तुझ्या मित्राला सुद्धा शेअर कर, जो पुण्यासारख्या ठिकाणी आता लाईक कोर्सेस करायला किंवा पुढलं एज्युकेशन घ्यायला येत आहेत. ऐक मग, मी माझ्या एका मित्राचीच गोष्ट सांगतो तुला. ओके, माझा मित्र म्हणू शकतो तू त्याला, पण यार त्याची जिंदगी स्वतः त्याने खराब करून घेतली. रिझन बिहाइंड that, पुण्यामध्ये आला. ओके, आल्यानंतर I T course लावला. जसं खूप सारे स्टुडंट्स कोर्स लावतात, कारण कॉलेजमध्ये तर आपल्याला माहीतच आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही, मी ऑलरेडी ते व्हिडिओमध्ये सांगितलं आहे कॉलेजची परिस्थिती काय. मग तो मित्र पण आला, I T course लावला त्याने. I T course लावल्यानंतर त्याला पुण्याची हवा लागली. आता पुण्याची हवा लागणं म्हणजे नेमकं काय मी सांगतो. तो जर पुण्यात पहिल्यांदा येत असेल, पुण्याची हवा लागली म्हणजे गावाकडं अशा काही गोष्टी मिळत नाहीत. ओके, आणि त्या गोष्टी पहिल्यांदा ज्या वेळेस मिळतात ना, त्यावेळेस लाईक वेगळंच फिलिंग येतं पोरांना की अरे यार हे तर म्हणजे स्वर्ग आहे, असं फिलिंग होतं त्यांना. मग ते काही असू शकतं, ओके, जे मी व्हिडिओमध्ये सांगू शकत सुद्धा नाही, अशा पण गोष्टी आहेत. ओके, मग ती हवा लागते पुण्याची, आणि पुण्याची हवा लागली फक्त माणूस फक्त तो लाईट हवा लागल्यावर काय होणार आहे. पण लक्षात ठेव, हवा कधीच लागू द्यायची नाही, कधीच लागू द्यायची नाही. ओके, हवा पहिली हवा. पुण्यात मुलींचा नाद, पोरं एवढे म्हणजे थराला गेलेत की नाही, मी स्वतः बघितलेत यार, स्वतः बघितलेत. ओके, गावाकडली पोरं आहेत, आईवडिलांचं टेन्शन नाही, करिअरचं टेन्शन नाही, काही नाही, पण मुली घेऊन फिरवतात. अरे मी म्हणत नाही फिरू नका, मी फक्त हेच म्हणतोय, तुम्ही तुमचं करिअर कुठं आहे, तुमचं करिअर सेट करा, त्याच्याकडे लक्ष द्या, स्वप्न पूर्ण करा आईवडिलांची. त्यांनी एका आशेने तुम्हाला इथं पाठवलं आहे आणि तुम्ही करताय काय?
त्या स्वप्नांवरती अशी मोठा दगड मारताय आणि तुमच्या मनाने तुम्ही जीवन त्या ठिकाणी जगताय. तर हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे. ते तिकडं त्यांची अपेक्षा वेगळीच आहे, माझा मुलगा माझी मुलगी चांगलं शिक्षण घेते पुण्यासारख्या ठिकाणी. पण रियालिटीमध्ये मित्रांनो खूप डेंजर, भयावह वास्तव आहे. ओके, तुम्ही सुद्धा तुमच्या जे पुण्यातून व्हिडिओ बघत असतील, जे दोन तीन वर्षे पाच वर्षे पुण्यामध्ये राहतात त्यांना माहीत आहे, माहीत आहे त्यांना रियालिटी काय. पण जे नवीन येतात त्यांना सांगतोय, अशा ना बळी पडू नका. तुमचं मेन टार्गेट, तुमचं करिअर, तुमची स्वप्न, तुमच्या आईवडिलांची स्वप्न, अपेक्षा हे आहेत, ते पूर्ण करा आणि मग बाकीच्या वेळामध्ये बाई तुम्ही या गोष्टी करू शकता. मी मी मान्य करतो हे एज आहे डिस्ट्रॅक्शनचं, पण डिस्ट्रॅक्ट न होता आपण कसं आपल्या करिअरकडे बघतो हे खूप महत्त्वाचं आहे. येतं लक्षात? त्याच्यामुळं भावा या गोष्टीला बळी पडू नको. जोपर्यंत करिअर सेट नाही तोपर्यंत कुठल्याही मुलीच्या नादी लागू नको. येते लक्षात? कारण जर लागला लागला, येतं लक्षात? माझ्या मित्राच्या बाबतीत हे झालं, त्याला हवा लागली आणि हवा लागल्यामुळं बाई तो हवेत उडू लागला. पप्पाचा परा झाला, पप्पाची परी असते, तो परा झाला, उडू लागला. आणि हळूहळू हळूहळू त्याचं लाईक डिस्ट्रॅक्शन वाढत गेलं वाढत गेलं, अभ्यासाकडलं मन हटत गेलं. अरे सिम्पल आहे ना, सिम्पल आहे ना. ज्या ठिकाणून तुम्हाला तुमचा डोपामाइन मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तुम्हाला फोर्स करतोय, उधर जा उधर जा, तिकडेच जाणार तुम्ही. सिम्पल आहे. कसं तुमचं अभ्यासाकडे मन लागेल? <clears throat> पन्नास हजार एक लाख कितीही लाखाचा कोर्स जरी केला, कसं तुम्हाला आउटपुट भेटणार आहे? का नाही भेटणार? अरे तुमचं लक्षच नाही आहे, तुमचा अभ्यासच नाही आहे. आणि इव्हन हे ग्रॅज्युएशन तर सोडाच, दहावी बारावीची पोरं मी बघितले, दहावी बारावीची दहावी बारावीची पोरं जे अभ्यासावरती दगड मारून दुसऱ्या वेकडे जाताना, काय पुढं हातामध्ये काय साध्य काय होणार आहे त्यांना? साध्य काहीच नाही होणार आहे, काहीच नाही होणार आहे. उगीच एवढी बेरोजगारी नाही आहे, स्किल्स नाहीत पोरांकडे, अभ्यासाच्या नावाने बोंबाबोंब. हे मान्य करावं लागेल. हे लक्षात, तू पहिल्यांदा येतोय सिटीमध्ये, लक्षात ठेवा गोष्टी. स्किल्स असतील तरच जॉब आहेत, ओके. नाहीतर उगं टाइमपास करून काही गोष्टी अचीव होणार नाही, काहीच होणार नाही आहे. येते लक्षात? पुढली गोष्ट, पुण्यामध्ये तुझे मित्र खूप चांगले पाहिजे. तुझे मित्र तुझं फ्युचर ठरवतील. येते लक्षात? तुझे मित्र तुझं फ्युचर ठरवतील. तुझे मित्र जर असतील लाईक दररोज टाइमपास करणारे, तू पण त्यांच्यासारखाच टाइमपास करणार. लाईक अरे चला आज फिरायला जाऊ, दररोजच फिरायला.
अभ्यास न करणारे असे पण मित्र असतात असतात मी बघितलेत. तुझं फ्युचर तेच ठरवणार. तुझे जर मित्र अभ्यासू असतील भाई, जे अभ्यासाव्यतिरिक्त त्यांना काही सुचतच नाही भाई, ते तुझे खरे मित्र आहेत. त्यांना जवळ घे. तू जवळ कोणाला घेतोय? जे तुला पुण्यामधल्या हवा दाखवतायत. हवा शब्द सम समजतोय? हवा दाखवतायत, चल कुठं तिकडं, आणि तू तिकडं जातोय. येतं लक्षात? त्याच्यामुळे ते मित्र तुला पाहिजेत की जे अभ्यास करतात ते मित्र पाहिजे. ते ठरव अगोदर, तुझे मित्र फाइंड आउट कर भाई. संगत खूप महत्त्वाची असते आयुष्यात. संगत जर चांगली असेल तर भाई आयुष्य खूप चांगलं बनतं. संगत वाईट, शेवट वाईट. त्याच्यामुळे तुझे मित्र चांगले पाहिजे. ओके, पुण्यामध्ये आल्यानंतर भाई चांगल्या मित्रांची संगत कर, कुणाच्याही नादाला लागू नको. ओके, जे तुला लाईक चुकीच्या रस्त्यावरती नेत आहेत त्याला म्हण, ए बाई बघ, मला माझे स्वप्न पूर्ण पूर्ण करायचे आहेत, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, त्यांच्या डोळ्यामध्ये मी बघितलं आहे माझ्याविषयी काय अपेक्षा आहे, त्यामुळे मला या वाटेला अजिबात यायचं नाही. कधी कधी मित्र म्हणतात चल यार एखादा घे, काय माहीत आहे तुम्हाला? अजिबात नाही. का? अरे आपल्याला आपण आलोय कशासाठी, करायचंय काय आपल्याला? येतं लक्षात तुम्हाला? जर तुम्ही त्यांच्या मागं या गोष्टी करत असतील, त्यांना माहीत जरी नाही झाल्या, लक्षात ठेवा, त्यांना माहीत जरी नाही झाल्या तरी तुम्ही स्वतः मोठा दगड तुमच्यावर पायावरती मारताय. तुम्हाला माहीत वाटत असेल, अरे मी तर पुण्याकडे आलोय, माझ्या घरच्यांना काय कळतंय, मी इकडं काय करतोय, वाटतंय असं किंवा वाटणार असेल असं, तर असं समजू नका. त्यांना माहीत जरी नाही झालं तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा एकदा, कशासाठी आलोय आणि करतोय काय, येते लक्षात? त्याच्यामुळं अशा गोष्टीपासून सावध राहा पोरांनो. आलात चांगलं शिक्षण घ्या, डेडिकेशनने सगळ्या गोष्टी करा, स्ट्रगल करा भाई, सक्सेस तुमचाच आहे. सक्सेस मी म्हणतो ना, झक मारून तुमच्या मागे येईल, डेफिनेटली येईल. सक्सेसच्या मागे जायची पण गरज नाही. तुम्ही तुमचा शेड्यूल, तुमचं टाईम कसं युटिलाइज करता यानुसार ठरतं तुमचं येणारं फ्युचर कसं आहे. तुमचा टाईम युटिलाइज कुठं होतोय एकदा फाइंड आउट करा, स्वतःला विचारा, अरे दिवसातले चोवीस तास आठ तास झोपायला गेले, बाकीच्या वेळामध्ये मी करतोय काय, करतोय काय, ते तुमचं फ्युचर डिसाईड करणार. मी दोन तीन तास रील्स स्क्रॉल करतोय की मी दररोज फिरायला जातोय, मागं जातोय, ह्या गोष्टीवर तुमचं फ्युचर ठरतं किंवा फ्युचरमध्ये तुम्ही करणार काय येते लक्षात? त्याच्यामुळं चांगली संगत खूप महत्त्वाची आहे पोरांनो. चांगला अभ्यासाचा नाद खूप महत्त्वाचा आहे, नवीन नवीन स्किल्स घ्यायचा नाद खूप महत्त्वाचा आहे. ओके, त्यामुळे तुम्ही एज्युकेशनसाठी येत असाल, कोर्ससाठी येत असाल, anything. Okay, आल्यानंतर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या डोळ्यासमोर कधी आपल्या आईवडिलांची स्वप्न पाहिजे. ओके, मी जास्त नाही बोलणार, एवढंच सांगतो तुम्हाला की बाई तुम्हाला करून दाखवायचं आहे, करून दाखवायचं आहे. ओके, त्याच्यामुळं कीप it up. जर तुम्हाला काही गायडन्स लागला तर माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेलच. You can WhatsApp me any time. Okay, जसा वेळ भेटेल I will definitely reply. And thank you so much for watching this video. तुम्ही बघितला हा व्हिडिओ, दहा मिनटं झालं, I think time गेलेला कळला पण असेल, राईट? तर माझी एकच विनंती आहे, हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या त्या मित्रांसोबत जे कॉलेजला आहेत, पुण्यामध्ये शिकतायत किंवा शिकायला येणार आहेत, कोर्स करण्यासाठी येणार आहेत, what ever. कारण त्यांना ही रियालिटी समजली पाहिजे, आपण करतोय काय आणि आपण करायला काय पाहिजे. जय शिवराय.